नमस्कार, मी dhanshri shinde आपलं धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आपल्याला बऱ्याचदा प्रश्न पडतो, आता उन्हाळा सुट्टीत सुट्ट्या लागल्यावरती मुलांना काहीतरी असं छान कुरकुरीत असं काहीतरी खायला आवडतं आणि खूप भूक लागते घरी असल्यावरती, मग काहीतरी खाऊ खाऊ असं वाटतो. तर तोच खाऊ खाण्यासाठी आज आपण बघणार आहोत अगदी 15 ते 20 मिनिटात होणारी चकली. ही बनवायला खूप इझी आहे आणि एकदम कुरकुरीत अशी होते. हे पहा, तर तुम्ही बघितलंच असेल आवाजावरून की आपली चकली किती कुरकुरीत अशी झाली आहे. तर ही बटर चकली कशी करायची चला तर बघूया. तर त्यासाठी सर्वात आधी मी इथे एक कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये आता आपण हे पोहे जे आहेत ते फ्राय करून घेऊयात. तर मी इथे 1 कप पोहे घेतलेले आहेत. मी मेजरमेंटच्या कपप्रमाणे सगळे मेजर घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर का मेजरमेंटचे कप नसतील तर तुम्ही वाटीने सुद्धा मेजरमेंट घेऊ शकता. तर 1 वाटी इथे पोहे घ्यायचे. तर हे पोहे जे आहेत ते आपल्याला लो फ्लेमवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. पोहे मस्त असे क्रिस्पी असे व्हायला पाहिजेत, त्यामुळे आपल्याला लो फ्लेमवरती छान असे 4 ते 5 मिनटं असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आपण याआधी भाजणीची चकली बघितली, त्यानंतर भाजणीशिवाय सुद्धा चकली करता येते, तर ती सुद्धा चकली आपण बघितली. तुम्ही जर का ती रेसिपी अजून बघितली नसेल तर धनश्रीज किचनवरती व्हिडिओजला गेलात आणि सर्च केलात तर तुम्हाला लगेचच त्या रेसिपीसुद्धा भेटून जाते. तर इथे मी साधारण 4 ते 5 मिनटं लो फ्लेमवरती पोहे छान असे फ्राय करून घेतलेले आहेत. फ्राय झाल्यानंतर असं थोडंसं पोहे बघायचे की छान फ्राय झालेत का, तर वाव, इथे तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी असे पोहे जे आहेत ते फ्राय झालेले आहेत. चला तर आता हे पोहे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मी पोहे काढून घेतलेले आहेत एका प्लेटमध्ये. आता आपण डाळे भाजून घेऊयात. तर मी इथे डाळे जे आहेत ते हाफ कप घेतलेले आहेत. हाफ कप डाळे छान असे भाजून घ्यायचे. हे पण लो फ्लेमवरतीच आपल्याला भाजायचे आहेत. तर इथे डाळे पण आपण भाजून घेतलेले आहेत. चला तर हे पण त्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे मी डाळे आणि पोहे हे दोन्हीही भाजून घेतलेलं आहे आणि आता हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड झाल्यावरती आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत.
तर इथे पोहे आणि डाळे हे दोन्ही थंड झालेलं आहे. चला तर आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर एकदम छान बारीक असं करायचं. तर आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे मोठा. आता आपल्याला छान असं त्याचं पीठ मळून घ्यायचं आहे चकलीचं. तर त्यासाठी मी इथे 2 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे कप नाही आहे तर 2 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. तर मी इथे त्यासोबतच आपण पोहे आणि डाळे हे जे भाजून घेतले होते त्याचं मी छान असं पीठ करून घेतलेलं आहे.
आणि 2 कप.
एकदम बारीक असं पीठ करायचं. चला तर हे पण आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे, पण हे थोडंसं चाळून टाकायचं, म्हणजे जर का पोह्याचे आणि डाळीचे मोठे तुकडे राहिले असतील तर ते निघून जातील म्हणून. तर चला आता हे थोडंसं मिक्स करून घेऊ. आणि आता यामध्ये आपण टाकणार आहोत तीळ. तर मी इथे 3 टेबलस्पून पांढरे तीळ घेतलेले आहेत. ह्याची चव यामध्ये खूप मस्त लागते. त्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं. ओवा घेतलेला आहे 1 टेबलस्पून. हातावरती चोळूनच टाकायचा म्हणजे त्याचा स्वाद छान येतो. जिरे घेतलेले आहेत 1 टेबलस्पून आणि त्यासोबतच लाल तिखट घेतलेला आहे 1 टेबलस्पून. तिखटवाला लाल तिखट आहे. चला तर आता हे सगळं छान असं मिक्स करूया. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये बटर टाकायचं आहे. तर मी इथे 1/4 पेक्षा थोडंसं कमी असं बटर घेतलेलं आहे. मेल्ट करून घ्यायचं बटर. आणि तर आपण बटर टाकून घेतलं इथे. बटरचं प्रमाण हे पण आपल्याला एवढंच घ्यायचं आहे. जर का बटरचं प्रमाण जास्त झालं तर आपली चकली तेलामध्ये विरघळू शकते. तर आता हे छान असं बटर मिक्स करून घ्यायचं यामध्ये. मिक्स झाल्यानंतर ही अशी मूठ वळली पाहिजे. मूठ वळली म्हणजेच आपलं बटर जे आहे ते छान असं पडलेलं आहे. जर का मूठ वळत नसेल तर मग त्याच्यामध्ये अजून थोडंसं बटर टाकायचं. इथे आपली मूठ छान अशी वळते आहे म्हणजे बटरचं प्रमाण परफेक्ट आहे.
आता मी इथे गरम पाणी टाकून घेते आहे. तर ह्याला मळताना आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे. त्या कपनुसार मी 2 कप पाणी गरम करून घेतलं आहे. त्यातलं आपल्याला जेवढं लागणार आहे तेवढंच आपण इथे घेणार आहोत. थोडंसं पाणी आधी टाकून घेतलं की छान असं मिक्स करून घ्यायचं. मी इथे चमच्याने थोडंसं मिक्स करते कारण की ते थोडं गरम आहे पाणी. याच्याने आपली चकली जी आहे ती छान अशी खुसखुशीत होते, म्हणून गरम पाणीच इथे यूज करायचं. जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो तसंच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. अगदीच घट्ट नाही किंवा अगदीच सैल असं नाही. तर इथे मी पीठ छान असं मळून घेतलेलं आहे आणि थोडंसं थोडंसं अगदी असं घट्ट नाही पण थोडंसं घट्ट असंच मळलेलं आहे. पण तुम्ही मळताना असं जास्तच घट्ट नाही किंवा अगदीच सैल नाही असं मळायचं आहे. जसं आपण नॉर्मली चपातीसाठी वगैरे मळतो तसंच त्याचप्रमाणे मी पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. चला तर आता हे शेवग्यामध्ये टाकूयात आणि छान अशा चकल्या करून घेऊ. तर इथे मी हा असा पिठाचा गोळा करून घेतलेला आहे आणि हा आता आपल्याला शेवग्यामध्ये टाकायचा आहे. आणि शेवग्याला खाली ही अशी स्टारची चकलीची जी चिपळी असते ती लावायची. मी काही चकल्या अशा पाडून घेतलेल्या आहेत. आता चकल्या म्हटलं तर त्याच्यात गोल गोल छान अशा चकल्या नाही होत, कारण की ते तांदळाचं पीठ आहे त्यामुळे ते लगेचच तुटतं. तर असे तुकडे आपण करून तळले तरी ते छान लागतात, पण कुरकुरीत असे होतात. जरी याची चकली अशी गोल बनत नसली तरी चकली मात्र कुरकुरीत होते. चला तर ह्या असेच आपण तुकडे जे आहेत ते तसेच पाडून घेऊन तळून घेऊया. तेल जे आहे ते मी आधी गरम करून घेतलेलं आहे. छान असं गरम करून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवरती ठेवायचं. तर अशाप्रमाणे मी या चकल्या तेलात टाकून घेते आहे. एखाद्या अशा उलथन्याने वगैरे टाकलं म्हणजे कसं तेल उडत नाही आणि आपल्याला टाकायला इझी पडतं. तर आता हा फेस कमी झाला की मग आपण चकली काढणार आहोत. जेव्हा आपण तेलामध्ये अशी चकली तळायला टाकतो तेव्हा छान असा मस्त भरपूर फेस होतो आणि जेव्हा चकली जी आहे ती तळत येते तेव्हा तो फेस कमी व्हायला लागतो. तर आपल्याला या चकल्या ज्या आहेत त्या मीडियम फ्लेमवरती तळायच्या आहेत. हाय फ्लेमवरती तळल्या तर त्या फक्त रंगच येतात त्यांना आणि आतमधून नीट अशा तळल्या नाही जात. आणि लो फ्लेमवरती तळलात तर त्यामध्ये तेल जास्त राहतं, त्यामुळे आपल्याला या मीडियम फ्लेमवरती छान मस्त क्रिस्पी अशा तळून घ्यायच्यात. थोड्याशा तळत आल्या की मग असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडून तळल्या गेल्या पाहिजेत.
अगदी 15 मिनिटात आपल्या ह्या चकल्या करून होतात. छान मस्त असा सुगंध येतोय. तुम्ही आता बघू शकता चकल्या तळत आल्यात, तर तो फेस जो आहे तो कमी होतो. बुडबुडे कमी झाले की समजायचं की आपली चकली तळत आलेली आहे. तर आता चकली जी आहे ती इथे तळून झालेली आहे. चला आता आपण हे काढून घेऊयात. वाव, खूप क्रिस्पी अशी चकली तळली गेलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता एकदम क्रिस्पी अशा चकल्या तळल्या गेल्यात. तेल छान असं नितळायचं. वाव, आवाजावरून तर कळालंच असेल किती क्रिस्पी अशा झाल्यात या. तर इथे आपल्या सगळ्या चकल्या तळून झालेल्या आहेत आणि एकदम मस्त अशा झालेल्या आहेत. मी तुम्हाला एक खाऊन पण दाखवते. पहा, मी एवढ्या एवढ्या साईजच्या, ह्याच्यापेक्षा थोड्या मोठ्या अशा साईजच्या केलेल्या आहेत, कारण की त्या गोल अशा बनतच नाहीत. ह्याला आपण तांदळाचं पीठ वापरलं आहे त्यामुळे. तर चला आता ही एक चकली आपण खाऊन बघूया. आवाजावरून तुम्हाला कळालंच असेल चकली किती क्रिस्पी आणि किती कुरकुरीत अशी झालेली आहे. अगदी 20 मिनिटात, 15 ते 20 मिनिटात ही चकली बनवून तयार. तुम्हाला पिकनिकला जायचं आहे किंवा सकाळी डब्यामध्ये काहीतरी खाऊ द्यायचं आहे तर ही चकली तुम्ही कधीही लगेचच झटपट अशी बनवू शकता. तर तुम्हाला जर काही चकलीची रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करा. त्यासोबतच जर तुम्ही अजून dhanshris kitchenला सबस्क्राईब केलं नसेल लगेचच जावा, सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.